Audio Jungle. Audio Jungle.
Ambajogai शहरापासून जवळ असलेल्या लोखंडी सावरगाव परिसरातील ज्ञानदीप अकॅडमीच्या येथे काल गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात आला. त्याच दरम्यान त्या ठिकाणी विषारी म्हणून ज्याची ओळख आहे असा परड जातीचा जवळपास सहा फूट लांबीचा साप त्या ठिकाणी आढळून आला. त्या ठिकाणी उपस्थितांमध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली होती. परंतु या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये जे न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट भैरव लाखे यांना तात्काळ त्या ठिकाणी फोन करण्यात आला आणि भैरव लाखे यांनी येऊन जवळपास सहा फुटीचा तो परड जातीचा जो अत्यंत विषारी समजला जातो, सापाच्या जातीमध्ये सर्वात विषारी म्हणून ज्याची गणना आहे, अशा परड जातीच्या सापाला या ठिकाणी ॲडव्होकेट भैरव लाखे यांनी अवघ्या काही सेकंदामध्ये त्या ठिकाणी त्यांना पकडलं आणि तो जो साप आहे तो साप त्यांनी एका पोत्यामध्ये घालून त्या ठिकाणी नेलेला आहे. आणि ही घटना जी आहे ती जवळपास त्या ज्ञानदीप अकॅडमीमधील जे विद्यार्थी आहेत, प्राध्यापक आहेत आणि इतर जी मंडळी आहेत ते उघड्या डोळ्यांनी पाहत होते. त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं, परंतु ही ती ही भीती दूर करण्याचं काम ॲडव्होकेट भैरव लाखे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांशी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ॲडव्होकेट भैरव लाखे यांनी या ठिकाणी सांगितलं की सापाची कुठलीही जात असली तरी त्या ठिकाणी स्वतः भिवू नये, मोठा आत्मविश्वास त्या ठिकाणी बाळगला पाहिजे आणि त्या घटनेला सामोरं गेलं पाहिजे. आणि या ठिकाणी भैरव लाखे यांनी सांगितलं कुठल्या जातीचा साप हा अत्यंत विषारी आहे आणि कुठल्या सापाच्या चावण्यामुळं या ठिकाणी इजा पोहोचू शकते याची विस्तृत माहिती भैरव लाखे यांनी दिली. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आज मग तुम्ही पोलीस आहेत, तुमच्या माहितीचा हा साप सगळ्यात विषारी आहे.
नाही नाही.
रसल वायपर मराठीमध्ये म्हणतात ना त्याला, परड म्हणतात मराठीमध्ये. तर परड तर फुकले की अंगावर गांधी वगैरे येतात ना, हा साप आहे तो. गांधी वगैरे काही येत नाही आता. तुमच्या मनात गांधी आले की आल्या, पण दुसरं हसू नका, मी बोलतो ना, मी पेशंट ॲडव्होकेट आहे आणि मी स्नेक कॅचर पण आहे, म्हणजे समाजसेवा करतो, सर्पमित्र मराठीमध्ये.
हम्म.
तर हा आपल्यात आढळणारा मन्यार फर्स्टला मन्यार निघतो कधी माहिती आहे का? पहाटे चार आणि संध्याकाळी आठ. आणि हा दोन नंबरचा विषारी, एक नंबरला मन्यार, दोन नंबरला हा, तीन नंबरला इंडियन कोबरा स्पेक्टिकल. मन्यारमध्ये तुम्ही काय म्हणता, मन्यार कॉमन क्रेट सायलेंट किलर, तो तुम्हाला चावलाय पण कळत नाही आणि तुमचं अँटी व्हेनम पण नाही आपल्या हॉस्पिटलला. हे चावला की तुमची किडनी गेली म्हणजे गेलीच. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला बाईट करेल त्या ठिकाणी चावलं, हे चावलं तर हे अंगठ्याला चावल किंवा पायाला चावल किंवा हाताला कसं कुठं चावल एक्स वाय झेड, तर त्या ठिकाणी हे सोडणं, नाहीतर मग वाचलात, नाहीतर तुम्हाला डायलिसिस करावं लागतं, दर सहा महिन्यात रक्त चेंज करावं. हा चावल्यावर मराठीमध्ये परड, हिंदीमध्ये घोणस आणि इंग्लिशमध्ये रसल वायफर. हे हे तिन्ही नावं याचे एकच आहेत. आणि दोन न तीन नंबरला, दोन नंबरला हा तीन नंबरला इंडियन कोबरा स्पेक्टिकल, म्हणजे आपण त्याला म्हणतो नाग, म्हणजे फडी काढतो का. आता सगळ्या शेतकरी सगळ्यात आहे, तुम्हाला माहिती आहे, साप म्हणलं की भीती वाटते. तर ह्याच्यामध्ये तीन आपल्याकडे आढळणारे तीनच जाती येतात. साप कुठलाही चावला तरी क्विक हॉस्पिटलला जाणे, सिव्हिलला जाणे, इकडं तिकडं कुठं जायचं नाही. वाटलं तर इथं सिव्हिल आहे, तिथं सिव्हिल आहे. आणि सिव्हिलला गेल्यानंतर तुम्हाला साप नाही कळाला तर तुम्हाला अँटीव्हेनम भेटणार नाही, कारण डॉक्टर कुठला विचारतो तुम्हाला की साप कुठला चावला. मग तुम्हाला सापाची जात माहीत नाही तर तुमची वर्ण सांगू शकतात, नाही वर्ण सांगितलं तर मग पुन्हा ह्याला तुमचं जे आहे का पहिलं बिनविषारी, पुन्हा निमविषारी, पुन्हा विषारी, तर तर तुमच्या काट्या गोळा करावं लागतात. हा जे आहे ते सांगतोय. मला मी आतापर्यंत तीन हजार तीनशे एकोणसत्तर सापांना वाचवलंय. मला चावले सोळा, सोळा चावलेत आणि मला आतापर्यंत चावलेत विषारी सात.
हम्म.
मी जर कुणाला चावलं तर माणूस जागेवर शॉर्ट आहे, माझा अंगठा काम करत नाही. आणि आतापर्यंत मी जेवढे साप सोडलेत मुकुंदराजकडं परिसरात त्या ठिकाणी सोडतो, मी रिलीज करतो त्या ठिकाणी.
हम्म.
आणि मी वकिली माझी कमी झाले ह्या गोष्टीमध्ये सापावर सगळंच माझं सापावर लक्ष आहे आत्तापर्यंत. पुन्हा धामण, बिनविषारी, पुन्हा कुकरी बिनविषारी, पुन्हा कवड्या बिनविषारी. कवड्या आता प्रत्येक ठिकाणी निघतो. अं, तुमचं खेडगाव असेल किंवा कुठला असेल काही माहित नाही मला. अं, सीताफळ, सीताफळ ते सेलाट राहिली सर. हां, तर त्याच्यात फरक राहिला त्या प्रत्येक ठिकाणी. आणि आणि हा जे आहे साप तुम्हाला, हा म्हणजे आता तुमच्या अकॅडमीमध्ये ज्ञानदीप अकॅडमी, मला सरांनी फोन केला. सरांनी मी मला सर पाऊस चालू आहे, मी काय स्कूटी येऊ शकत नाही. मग सर म्हणले गाडी पाठवू का? सर म्हणलं गाडी पाठवा. मी गाडी पाठवण्यापेक्षा मी रस्त्यावरून थांबलो होतो.
हम्म.
मी छत्री घेऊन उभारलो होतो तिथंच, वाट बघायला. सर असं असं घर माझं ह्या ठिकाणी पोद्दार इंग्लिश स्कूल साईडला सर माझं घर समोर तिथं आहे. मग सर म्हणले मी थांब, मी म्हणलं आलो सर, रस्त्यावरून थांबलो. मग त्या गोष्टीत तुम्हाला कुठलंही झालं तर त्या हे कुठलंही तुमचं जी काम असेल आणि तुम्ही खूप असं माझं असं म्हणणं आहे की सगळ्या माझ्या माय बहिणी, माय माऊली माझ्या बहिणी असेल किंवा काही असेल एक पण त्या मुलींनी सगळ्यांनी असं हे धरायचं की भाऊ आला, भावाने साप पकडून गेला ह्या गोष्टीत.
हम्म. येस.
आणि तुम्हाला आणि तुम्हाला काळाची गरज साहेबामुळं तुमच्यासाठी खूप मार्गदर्शन आहे. आणि तुम्ही कोण वकील होईल, क-, सॉरी, कोणी मिलिटरीमध्ये होईल, कोणी पोलीसवाला होईल, पण तुम्हाला ड्युटी करायची लागल म्हणजे लागते डे नाईट.
हम्म. पोलीस.
तुम्ही एवढं येत हे करताय त्या गोष्टी मला करा. कारण मी बोला हा उत्तर तुम्ही मला सांगायचं. त्रास झाला की कोमात गेलो, कोमात कोमात गेलो. अंगठा माझा शॉर्ट आहे, अंगठा शॉर्ट आहे, अंगठा हे असा वळत नाही. मी कोर्टामध्ये गेलो तर वकील जज विचारतो, वकील साहेब आज कुछ लायक, माझ्या खिशेमध्ये साप असेल, शर्टिंग मध्ये साप असेल, शर्टिंग इन केली का ते साप असेल माझ्या माझ्या हं? सा- इलाज फक्त तुम्हाला क्विक हॉस्पिटल जाणे, हॉस्पिटलला एक घंटा जाणे. आणि आपल्या खेडेगावात असेल कोणी, आपल्या घरात कोणाला झालं काय झालं तरी फक्त भिवू नका, भीती दाखवायची नाही. भिलं की गेला,
हा, बरोबर आहे
फक्त भ्यायचं नाही. भिलात ना तुम्ही.
सर. हा इथे नाग नाग चावलाय, फक्त मी घाबरलो नाही.
हा
असं धरलं, इथे नायलॉन बांधलं, सरकारी हॉस्पिटल.
नाही नाही, बा- बांधताना सर.